अरे दीपकला टेन्शन मध्ये दिसतोय तो आज.
अरे काही नाही रे बाबा, मेसेज हिला करतोय, मेसेजचा रिस्पॉन्स नाही, काही फोन करतोय फोन सुद्धा उचलत नाही, आई कुठे ती सुद्धा माहिती नाही.
हा का?
हा ना रे.
माझा एक ओळखीचा बाबा आहे, तो बघितल्यावर ना सगळं सांगून देतो.
कुठं रे?
आहे एक ठिकाणी
हा का? काय नाव काय त्याचं नाव?
जाल बाबा म्हणून नाव आहे त्यांचं.
हा का? नक्की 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 सांगतो का रे?
जायचं का आपण? हा नक्की सांगतो, चल बरं.
चल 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 जाऊया, चल चल.
हे बघ आपले जाल बाबा आहे, यांना काय तुझी समस्या आहे ना तू सांगून दे.
हा हा सांगतो सांगतो.
बोल बालका, काय समस्या आहे तुझी?
बाबा माझी खूप मोठी समस्या आहे हो.
बोल, काय समस्या आहे तुझी बालका?
बाबा अहो मी तिला मेसेज पण करतो, मेसेजचा रिप्लाय पण देत नाही, फोन करतो फोन सुद्धा उचलत नाही. ती आहे कुठे हेच मला काहीच माहिती नाही. जरा तुम्ही सांगा बरं कुठे आहे ती?
बालका, नाव काय तिचं?
रुपाली नाव आहे बाबा तिचं.
रुपाली. बालका, ती मला माहित आहे कुठे आहे.
हो सांगा ना, सांगा ना बाबा कुठे आहे, लवकर सांगा ना, सांगा ना पटकन.
थांब बालका, सांगतो कुठं आहे ती. हे अक्षय कुमार, सुनील शेट्टी, जाणल्यावर सलमान खान, काढून टाकाय बालकाच्या डोक्यातली घाण. आणि कुठं आहे सांगा आता मला ती.
बाबा पटकन कुठे आहे ती, लवकर सांगा सांगा, लय घाबरून राहिलंय मन माझं.
थांब बालका, सांगतो.
सांगा सांगा बाबा पटकन.
वाकडी तिकडी गली, गलीमध्ये दुसरी बिल्डिंग, बिल्डिंग मध्ये बसली आहे ती. तिच्यासोबत दोन पोरे आहे.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
बाबा तिचाच फोन आलाय.
उचल पण आवाज कर बालका.
हॅलो, मी इकडे आलोय, बाहेर आलोय. तुला मी फोन करतोय, मेसेज करतोय, त्याचा रिप्लाय का देत नाही तू?
माझा फोन पप्पांनी हिसकून घेतला, कशाच तरी मागितला.
हा का?
हा.
असं का? कुठे आहे आता तू?
मी तुला भेटायला आलते, तू इथं नाही येते.
हा हा मी इकडे जरा बाहेर आलतो.
हा.
हा का? आता तू तिथंच आहे का?
हा.
असं थांब, तिथंच थांब, मी आलो लगेच.
हा.
हम्म. काय रे तू काय म्हणे? हजाल बाबा आहे. हा आता फेकू बाबा आहे, फेकू बाबा आहे.
अरे जाल बाबाला.
धर रे याला. चल रे, बाद झालं आता, भाऊ याच्याकडे नंतर.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?